महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी लाखोंचा भीमसैनिक या ठिकाणी उपस्थित आहे. अ, या ठिकाणी आंबेडकरी चळवळीतल्या प्रसिद्ध अ, युवा गायिका अ, अ, गाडीताई, अ, जय भीम.
जय भीम.
आपण बाबासाहेब आंबेडकरांच्या या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अ, दोन शब्द बोलावे.
अ, सर्वप्रथम तर सर्वांना जय भीम. अ, तर आज एकोणसत्तरावा महापरिनिर्वाण दिन. तर अ, मी अ, आज खास करून बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी आलेली आहे. तर चैत्यभूमीकडे अ, जाण्यासाठी तर मला कधीही मिळेल, कारण अ, म्हणजे बाहेरून खूप लोक येतात, त्याच्यामुळे विचार केला की जे आले त्यांना दर्शन मिळू द्या आणि अ, मी असं कधीही जाऊ शकते इकडचीच असल्यामुळे. तर अ,
अ, मला मला वाटतं अ, या गाय गान क्षेत्रातल्या मंडळीने बाबासाहेब आंबेडकरांचा विचार अतिशय थोडक्या आणि चांगल्या भाषेमध्ये मोठ्या प्रमाणात पोहोचवला. आपण तरुण गायिका आहेत. अ, बाबासाहेबांच्या या चळवळीच्या संदर्भात गायकांची नेमकी काय जबाबदारी असावी असं आपल्याला वाटतं?
आपल्या गाण्यातून जितकं जास्तीत जास्त प्रबोधन करता येईल किंवा आपला जो विचार आहे, बाबासाहेबांचा जो विचार आहे, तो जितका जास्त आपल्या अ, गाण्यातून किंवा आपल्या आवाजातून, अ, प्रबोधनाच्या माध्यमातून जितक्या चांगल्या पद्धतीने आपल्याला जर लोकांपर्यंत पोहोचवता येईल तितक्या चांगल्या पद्धतीने पोहोचवलं.
आपल्या विद्यार्थ्यांना काय संदेश द्याल?
विद्यार्थ्यांना हाच संदेश देईन की अ, शिक्षण तर घेतलंच पाहिजे, शिक्षणाशिवाय काही पर्याय नाही, पण शिक्षणाबरोबरच जर तुमच्याकडे कला असेल तर त्या त्याकडेही तुम्ही लक्ष दिलं पाहिजे.
धन्यवाद तुम्ही अ, आमच्या चॅनेलला मु- मुलाखत दिल्याबद्दल. तुम्ही बोला. काय बोला ना, सांगा नाव तुमचं. आपलं नाव काय?
माझं नाव अ, प्रणई प्रवीण महाडिक.
कुठून आलात?
मी रसायनीवरून आले.
रसायनावरून. ओके. मी स्वतः पनवेलला राहतो.
मी तर हां, डॉक्टर बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आद- आदरांजली.
अभिवादन. Okay, thank you, thank you.